चला ए चला चला फटाफट चला. आणि बऱ्यापैकी इलो वरती आणि आता वरचा डोंगराचा टोक थोडं थोडं दिसता, आता जास्त वरती नाही राहिलं. अर्ध्या तासाचा असं trek. ओ ओ ओ ओ ओ ओ काटे लागले हातात, काटे लागले हातात. आय वा, काटे घुसले हातात. हा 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 निघाले. बघून चालूचा लागता बाबा. हातापायात पायात पण घुसलो काटो, हातात पण. डोंगराचो वरचो भाग दिसूक लागलेलो हा. वरती जी झाडा नाही आहेत तिकडे पठार भागा. वाजलेच सकाळचे दहा, आम्ही निघालो हो साडेसात वाजता. अजून जरासा बाकी हा वरती पोचूक. बघू किती वेळ लागता. आता ह्या पूर्ण चढ ना, हेका किती वेळ लागता काय माहिती, पाहूया आपण. साळिंदराचा बीळ भेटला आहे का, पण बिळात काय हा नाही. ऐका,
मोठमोठे घोरपडी वगैरे चौकात.
खूप डिफिकल्ट हा रस्तो आत्ताचो, पण काय करणार, जावचं तर लागणार. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तसं तसा वालो आपलो सीन हा. ही आपली फलटण सगळी अशी येता. आणि ह्या हेळूचं झाड, हेका हेळू धरले. हेळूचं झाड मीन्स ह्या हेळू एक फळ हा, तर खातत. ता थोडा असा मरून टाईप होता, मग पिकल्यावर तर खातत. आता कच्ची आहेत ती अजून. आणि डोंगर बघा, दगड बघा केवढो हा तो. ए हळू ए चिंगळ्या बोले. ह्यो डोंगराची कडा दिसूक लागली हा.
वाडीतल्या सांगा सांगा आम्ही तिथं पोहोचल्यावर हाय करा म्हणून.
हे हे ह्याचा वरचो सर्वात हायेस्ट पॉइंट हा सालव्याचो. आणि हयपर्यंत आम्ही पोचलो, पण इकडनं पूर्ण स्ट्रेट असल्यामुळे थोडे आम्ही चांगल्या चांगलो रस्तो शोधतो हो, जेणेकरून इतका डिफिकल्ट वाटूचा नाही. बऱ्यापैकी trek कंप्लीट झालेलो आ, पण जितको काय बाकी हा तो आम्ही आता पूर्ण करू थोड्याच वेळात. ह्यो डिफिकल्ट रस्तो असो चढूचो हा.
आणि अजून थोडा बाकी आहे, थोडासाच बाकी आहे अजून. अजून वरती पोचलो नाही हो, पण ह्यो नजारो बघा दिसता. वा वा वा, वरती जाऊन दाखवते तुमका पूर्ण. ह्या असा चढण अजून चढूचा खूप जरा जास्तच डिफिकल्ट झालो. एंडिंग एंडिंगला trek. ही पायवाट, हा या पायवाटेन जावचा वर. वा, ह्यो असं नजारो बघत बघत फायनली टोकापर्यंत पोचलो भाऊ. अजून टोकावरती नाही गेलो पण टोकापर्यंत पोचलो भाऊ. माळ वगैरे सगळा दिसता. कसो व्ह्यू हा बघा भारी वालो. वरतून अजून सुंदर दिसता, वरतून अजून दाखवते मी तुमका. वाव, असो काहीसो व्ह्यू दिसता आमच्या सालव्यावरनं. आणि अजून टोकाक जावचा थोडासा बाकी आहे बघा. आणि वरती जाऊन अजून व्ह्यू दिसत तुमका. बाकीचे येतातच हळूहळू पाठून. आणि ह्यो असो काहीसो व्ह्यू सालव्यावरून दिसता. वा, आणि फायनली पोचलो सालव्यावर. ए कसा वाटता? इले सगळेजण येतातच पाठून अर्धे. आणि ह्यो आमच्या मागचो व्ह्यू कसो वाटता सांगा आमका. ह्यो सालव्यावरून दिसणारो असो काहीसो व्ह्यू हा. वा वा वा, salvaa dongar आणि त्याच्यावर हे दिसणारो समोरचो सह्याद्री पर्वत रांगा. अविन झेंडो आणला ना, झेंडो फडकवचो राजांचो. सय्या सय्या. ह्यो salvaa dongar आणि ह्यो डोंगरावरना दिसणारो व्ह्यू. वाव. आणि हे सगळेजण जस्ट वरती इलियत आणि सगळ्यांचो थकवो जो होतो तो दूर गेलेलो हा, कारण की वरती येऊन एवढं भारी वाटता ह्यो व्ह्यू बघू ना, मस्तच एकदम. आपापल्या मोबाईलमध्ये ह्यो व्ह्यू कॅप्चर करतातच सगळीजण. आणि ह्यो असो काहीतरी सालव्याचो व्ह्यू हा मागून. हो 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 हो. आणि आता जातो थोडे पुढे. हे इथे इथे सगळी खालती आमची गावं आहेत, घरं इथे.
आणि आता ह्या डोंगराच्या कडेने मी जातोय थोडं पुढच्या साईडला, जिथून अजून चांगला व्ह्यू मिळेल आपल्याला अशा ठिकाणी. आणि अभिषेक अभिषेक कांबळे तर जाऊन पोचला आहे तिकडे टोकावर. अशा प्रकारे आम्ही डोंगरावरती पोचलेलो आहोत आणि ह्या दगडावरून मी तुम्हाला छोटासा व्ह्यू दाखवतो. मोबाईल आधी ठेवतोय जरा बॅगेत, दुसरं वालो. हा वाव, हा असा काहीसा व्ह्यू दिसतो आहे या सालव्या डोंगरावरून. ढग बघा किती जवळ आलेत, दाटून आलेत ढग. आणि ते जे समोरच्या ज्या रांगा दिसत आहेत त्या सह्याद्री पर्वत रांगा आहेत. या कोकणात वेस्टर्न घाट, वेस्टर्न घाट तेच वेस्टर्न घाट आहेत ज्याच्यामुळे कोकणात इतका पाऊस पडतो. रेन फॉरेस्ट, कोकणातलं रेन फॉरेस्ट हे बघा किती, हे बघा जंगलच किती घनदाट आहे ते बघा. आणि त्याच्यामुळेच त्याच्यामुळेच ह्या पावसामुळेच एवढी हिरवळ आणि एवढं सुंदर असं हे कोकण आहे आमचं. यवा कोकण आपलाच असा.
तर आम्ही आता सालव्यावर आलेलो आहोत. अशा प्रकारे बघू शकता इथे सगळे आता फोटोशूट करत आहेत. इथे एकदम व्ह्यू, अजून तर पुढे खूपच मोठे पठार पठार म्हणजे एवढे मोठे मोठे दगड आहेत. अशी खाली दर आहे एकदम, खाली कोण गेलं की संपला त्याचा विषय. बघू शकता दादा, इथे आपल्याकडे दुसरा कॅमेरामॅन आहे.
आणि खालून जा जर असं टोकासारखं दिसता तर ह्यो पार्टा तो ह्यो वालो ह्यो पार्टा तो खालून दिसणारो, एकदम खालून डोंगरावरनं दिसता तो टापू.
हा टापू, त्याला टापू म्हणतात.
हा, आणि बऱ्यापैकी अंडी बिंडी खाऊन एनर्जी एनर्जी भेटली होती.
त्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो.
हम्म.
आम्ही असंच आलेलो, पण काय आलं आमच्याकडे खायला पण नाही आणि प्यायला पाणी पण नव्हतं, त्यामुळे अशी परिस्थिती झालेली.
की काय खाऊन काय नको आणि इकडेच जा, इकडेच झोपू काय,
हा इथं झोपू असं झालं. पण आम्ही फोन केला घरी आणि त्यांना सम्यक आणि रोहितला पुढे बोलवलं पाणी घेऊन, आणि मग ते पुढे आले तेव्हा आम्हाला मण्याच्या आंब्याकडे जेव्हा आम्ही मगाशी प-, पहिलीच रेस्ट घेतली हा तिथेच
पाणी घेऊन. आमची कुठे मान्याच्या आंब्याकडे.
चला आता पुढचो व्ह्यू. स्वप्नाली, कसं होतो गो एक्सपिरियन्स?
मस्त मस्त, थोडस दमलाव आम्ही.
दमलास? आणि ह्या अशा सुंदर सुंदर अशा ढगांखाली मी झोपले असो मस्त पैकी. वा बाबा, ह्यो एवढं मोठं दगड हा. या दगडावरती झोपले आणि किती सुंदर भारी असं मस्त वाटतं ना, एवढं भारी फील होता ना, काय सांगू तुमका. तुम्ही पण हवा होता साई. आणि वरतून वरतून ना ट्रेन दिसतात, ट्रेन ट्रेन दिसतात. ती ट्रेन पण दाखवते मी तुमका कशी कि केवढूशी दिसता वरना ट्रेन केवढूशी दिसतात ती दाखवते मी तुमका थोड्याच वेळात. वरती येऊन ह्या झाडाखाली सगळे बसले आहेत. सो व्ह्यू. आणि आणि इकडे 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 या आचरण स्टेशन, या रेल्वे स्टेशन आणि तो रेल्वे ट्रॅक. ह्यो रस्तो कणकवलीक जाता आणि ह्यो मुंबईवरनं इकडनं ट्रेन अशी येता. ट्रेन येत तेव्हा दाखवीन मी तुमका केवढी केवढीशी दिसता एवढ्यावरनं समजत तुमका. चला जाऊन नाश्ता करूया आता.
एक एक बटाटा घ्या.
कांदो आणि फरसान, कांदो फरसान, आंबे, चकली आणि चपाती, लाडू.
चकली, लाडू.
या बघा कसा बसला आणि ह्या करता कांदे कापू गेला ह्या, ह्या पठारावर. निसर्गात येऊन कांदे कापता. आणि ही बघा मुंबईवरनं येणारी ट्रेन हा वरतून केवढीशी दिसता ती बघा, दाखवते तुमका. ही इकडे एक उभी हा मालगाडी.
हा
आणि खयची इली जनशताब्दी, आणि एक जनशताब्दी इली हा असं वाटता, ती दिसत आता तुमका. ही बघा,
हो, शताब्दी एक्सप्रेस.
ही बघा जनशताब्दी वरना केवढूशी दिसता बघा.
नाही नाही ना,
ह्यो असो काहीसो इतक्या उंचावरना व्ह्यू हा.
नाही नाही, जनशताब्दी नाही, दुसरी आहे.
ए, झेंडू पडलो. आणि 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 ह्यो डोंगराचो हा शेवटचो पार्ट. वाव, ह्यो डोंगराचो शेवटचो पार्ट. इकडना तिकडची ती पूर्ण कणकवली. आणि वाव.
अशा प्रकारे साल्वो फिरून झालो आमचो आणि आता आम्ही उतरूक सुरुवात करतो. पाऊस पण सुरू होता थोडं थोडं.
पाऊस चालू झालेलो हा जोराचो आणि सगळेजण थांबले झाडाचो आसरो घेऊन. पावसाचं काय खरं नाही बाबा, एवढ्या जोरात येऊक लागलो हा. समोरचा काय दिसत होता तर दिसत पण नाही हा. मगाशीच मगाशीच भरलो होतो, पण आता काय आता आता काय आता काय नाही काय नाही काय आता बाबा जाऊन बसूया खायच्या तरी झाडाखाली, पण मोठी झाडा पण नाही आहे तिकडे. आणि ह्या जंगलात आम्ही असे हरवलो भाऊ, पाऊस जोरात चालू झालो हा आणि थंडी उन्हात कुडकुडी भरली हा. आता खेकडे चढूचे फक्त बाकी राहिले, मासे खवळे आबा, खवळे मासे चढतीत आता आबा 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 तुका मी सांगतोय, खवळे मासे चढतीत आता. इकडे तिकडे एक कोणतरी लपलो हा, इकडे एक कोणतरी लपलो हा. अशी खैक नाही खाय छोटे छोटे झाडांवर ह्या बघा, ह्या कोणतरी इला आहे लप लपू लपू किला आहे आपण हा. हो हो. आणि ह्या होय आमचा अर्धा सामान ठेवून आम्ही थोडं पुढे गेलो होतो आणि सगळ्यांच्या बॅगे बिगे भिजले होत मस्त वाले. आणि पाऊस गेलेला आहे, थोडं थोडं क्लिअर व्हायला लागलंय वातावरण. आणि आता उतरायचं कसं, कारण की माती वगैरे ओली झाली आहे तर पाय सरकू शकतात. हळूहळू उतरावं लागेल. उतरताना जो ज्या वेगाने उतरू शकणार होतो ते पॉसिबल होणार नाही. बघू, मजा आली. ऊन पाऊस काय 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 हवं नको ते सगळं भेटतं बाबा <laughs> मे महिन्यात. आणि त्या टोकावर होतो आम्ही तिकडे, आणि आता इथपर्यंत पोचलो खालती एकदम.
ए आपल्या खांबाळे ग्रुपवर टाक, गाव विकास.
बऱ्यापैकी उतरताना काय एवढं त्रास नाही झालो, पाऊस बंद झालेलो त्यामुळे पाय बी सरकले नाही काय नाही, फटाफट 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 उतरलो. ही दोन गावाची दोन गावांची सीमा, त्या साईडचा खांबाळा आणि ह्या साईडचा कोकिसरा. मग आम्ही कोकिसऱ्याच्या कोकिसऱ्याच्या रस्त्याने जातो,
हा. आपण उड्या मारतो ते
कोकिसऱ्याच्या रस्त्याने चाललो आता खाली. जी जो रस्तो इझी हा, खांबाळ्यावालो रस्तो थोडं डिफिकल्ट हा उतरूक पण.
निळा निळा पाणी.
तर झाला अर्ध्या तासात उतरलो आम्ही फटाफट फटाफट. आणि आता घरात जात होतो आणि हे डुकरा नाही बघा, डुकराची पावला डुकरान डुकरान ह्या उपसला ना काय त्या माती किडे बिडे खाऊसाठी.
किडे बिडे खा.
आणि एक ठिकाणी नाही, पाच सहा ठिकाणी ह्या केला ना त्यांना खणून ठेवलं ना. आता जस्ट थोड्या वेळापूर्वीच गेलो आहे ना डुक्कर आणि मोठो आहे. हे बघा, ह्यो चारकीचो आटकीचो असत.
बुळबुळ वगैरे खातात ते, कंदमुळा ते शोधतात.
ओके, जंगलातून पाऊस पडतोय, ढग गडगडतायत आणि रस्ता काही सापडत नाही आम्हाला उतरायचा व्यवस्थित. जो जो की म्हणजे ज्या रस्त्याने आम्ही व्यवस्थित नीट सुखरूप सुखरूप खाली पोचू असा रस्ता काही सापडत नाही आहे. एका अर्थी आम्ही हरवलोच आहोत आमच्या आमच्या घरी जायला. पण वाट भेटेल तशी वाट काढत काढत बनवत बनवत पुढे चाललो आहे चाललो आहे आम्ही. आणि ही ही वेल आहे ना, ही ग्रीन कलरची ग्रीन कलरची त्याला एवढे काटे आहेत ना, प्रत्येक प्रत्येक छोट्या छोट्या ह्याच्यात प्रत्येक जागा जागेवर त्या वेली आहेत आणि काटे असे पायाला लागले आहेत. वाव, म्हणजे पायाची भजी झाली आहे भजी. हे बघा, अशी रस्त्यातच आडवी असते आणि त्याला इतके काटे आहेत की आणि इतके काटे आहेत त्याला आणि एवढे जोरात टोचतायत ना ते पायांना पायांना हातांना पाय अटकतायत त्याच्यात. पण असो, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है. वैसा हम लोगों ने ऊपर का सीन देखने के लिए हम लोग का खून दिया है. तुम हमें सीन दो. ओ फ्रिक. एवढ्या वरतून पुन्हा खालती आलो आम्ही आणि आता पुन्हा पाऊस येण्याची शक्यता आहे, गडगडत आहे. तर फटाफट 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 आम्ही आता निघालो घरी. हे बघा, ढग आले आहेत. फायनली सगळीजण इली. वरती झेंडू लावून इलो होतो आम्ही, तो दिसता वाटतं ह्या लोकांका. आणि ह्यो असो व्ह्यू, त्या एकदम टोकावरती गेलो होतो आम्ही आणि जिथून सुरुवात केली होती तिथेच येऊन आता संपवतोय. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.